नमस्कार, आपण पाहत आहात एस बी नाईन मराठी, समस्त बहुजनांचा आधार. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहत आहात एस बी नाईन मराठी. या नॅशनल वृत्तवाहिनीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आता बातमी समोर येते पलूस तालुक्यातील अंकलखोप गाव या ठिकाणाहून सालाबाद प्रमाणे म्हसोबा देवाची यात्रा खूप मोठ्या उत्साहामध्ये लाखो भाविकांच्या उपस्थितीमध्ये साजरी करण्यात आली. यावेळी येथील परंपरा, येथील रूढी यांची माहिती देण्यात आली. हजारो वर्षापासून चालत असलेला हा इतिहास लोकांना कळावा यासाठी तेथील जनतेमधील खूप मोठा प्रतिसाद दिसून आला. पाहुयात याविषयी अधिक माहिती. Bureau report S B nine Marathi.
आपल्या पालखीचं महत्व आहे, म्हसोबा यात्रा सालाबाद प्रमाणे भरते, त्या संदर्भात तुमचं महत्व पटवून द्या.
सालाबाद प्रमाणे आपल्या म्हसोबाच्या जे देवस्थान आहेत त्यांचे बारा बलुदारांचे जे मानकरी असतात त्या मानकऱ्यांची ह्या पालख्या असतात, ज्या पारंपरिक पद्धतीने काढल्या जातात. पहाटे तीन वाजल्यापासून हा उत्सव चालू होतो. समाजातील सर्व बांधव सर्वजण एकत्र येऊन अगदी उत्साहात देवाची सेवा करतात. जे मानकरी आहेत ते सेवा करतात आणि हे सेवा करून अगदी आनंदाने सर्वांना सोबत घेऊन परगावातील आलेल्या लोकांची गैरसोय होऊ नये ह्या संबंधात सगळ्यांनी व्यवस्थित हे करून ह्या मानकरीचा पाल पालखी आमची देवाला जाते व देवाची भेट घेऊन तिथं थांबून मान घेतला जातो. अशी आमची ही पारंपरिक पद्धत आहे.
आपण पाहिलं की सालाबाद प्रमाणे जी पारंपरिक पद्धत आहे त्या संदर्भात आपल्याला त्यांनी माहिती दिली. दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद. कॅमेरामॅन गणेश सह मी सुजित खोत, धन्यवाद.